नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इराचा 11 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, रिझ्यूम लर्निंगवरती आपल्याला जायचं आहे. 11 नंबरच्या सेशनला आपण येतोय. भाषा वगैरे निवडून घ्यायची व्यवस्थित. लॅब आवरला आपल्याला जायचं आहे. टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट पूर्ण करायची. सेल्फपाथ लर्निंगला जाऊन आपण या ठिकाणी प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय आणि सेल्फपाथचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर, बिझनेस कार्ड क्रिएट करण्याकरता तुम्हाला रेडी टेम्पलेट्स कुठे मिळतील तर फाईलच्या टॅबमध्ये मिळत असतात, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. नंबर 2, तुमच्या बिझनेस कार्डचा ड्राफ्ट सेव्ह करण्यासाठी योग्य टॅब शोधायची आपल्याला, तर आपल्याला फाईल टॅबवरती क्लिक करायचं, म्हणजे 3 नंबरच्या प्रश्नाचं म्हणजे 3 नंबरचा आन्सर आपल्याला निवडायचा आहे. फाईल PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी बरोबर टॅब निवडायची, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला फाईल टॅबच निवडायची, म्हणजे 3 नंबरचाच ऑप्शन आपल्याला चूज करायचा आहे. परत पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. लेटर हेडसाठी ते रेडी टेम्पलेट्स तेही तुम्हाला फाईल टॅबमध्येच मिळेल, म्हणजे 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला वापरायचा आहे. डॉक्युमेंट एक्सपोर्ट करण्याकरता दिलेल्या इमेजमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ही इमेज दिलेली आहे, डॉक्युमेंट एक्सपोर्ट करायचं असेल तर फाईलवर क्लिक करावं लागतं, म्हणजे आपल्याला ऑप्शन डी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंगचा भाग आपण पूर्ण केलाय. आता आपण नॉलेज चेक वरती जातोय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. आपण गुगल सहाय्यक उघडण्यासाठी गुगल असिस्टंट ज्याला म्हणतोय, खालीपैकी कोणत्या टॅबवर क्लिक करत असतो, तर आपल्याला काय करायचं असतं त्या ठिकाणी आपण ओपन करू याला. इथं सी ला प्रेस करून जर ठेवलं ना तर गुगल सहाय्यक ओपन होतं, म्हणजे आपल्याला ऑप्शन सी निवडायचा आहे. गुगल सहाय्यक सक्रिय करण्यासाठी आपल्याला काय आज्ञा द्यावी लागते, आपण ओके गुगल म्हणत असतो, म्हणजे 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. गुगल असिस्टंट खालीलपैकी कोणत्यावर काम करतं, तर व्हॉइस कंट्रोल कमांड्सवरती ते काम करते, म्हणजे ऑप्शन 3 वरती आपल्याला काम करायचं आहे, व्हॉइस कंट्रोल कमांड्सवरती. अमेझॉन इको खालीलपैकी कोणती डिव्हाइस आहे, तर हे अमेझॉन इको आहे, 2 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. खालीलपैकी कोणत्या अलेक्सा डिव्हाइसेसमध्ये मायक्रोफोन अंगीभूत आहे, तर इथं ए ला क्लिक करायचे, तर मायक्रोफोन दिलेले आहे, म्हणजे ऑप्शन ए आपल्याला निवडायचा. अशा पद्धतीने आपण नॉलेज चेक पण पूर्ण केलंय. आता आपण गायडेड do it your सेल्फवरती जातोय. यामध्ये थोड्याशा प्रोसेस आता वाढलेल्या आहे, तर गायडेड do it your सेल्फला जायचंय, स्टार्ट एक्झाम बटनावरती आपल्याला क्लिक करायचंय. पहिला प्रश्न आहे आपल्या समोर, मायक्रोसॉफ्ट उघडायचंय. मी इथंच काय करतोय, कंट्रोल सीच्या माध्यमातून इनोलोप शब्दाची कॉपी करून घेतोय. तर मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचंय आणि त्यात इनोलोप नावाचं टेम्पलेट आपल्याला सर्च करायचंय. तर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीन दिसेल. इथं सर्च फोर मध्ये तुम्हाला जायचंय, वर्ड शब्द टाईप करायचा आहे, वर्डचं ऍप्लिकेशन ओपन होईल अशा पद्धतीनं. तर तिथं ब्लँक डॉक्युमेंट न घेता वरती सर्चमध्ये काय करायचं, इनोलप शब्द टाईप करायचा आहे तुम्हाला. जसं इनोलप शब्द जर इथं आता मी परत रिपीट कंट्रोल सी करतो, कंट्रोल व्ही करतो, इनोलप शब्द काय झाला, तर पेस्ट झाला, किंवा तुम्ही टाईप करून घेऊ शकता डायरेक्टली. सर्च बटनावर क्लिक करायचंय आणि येणारा पहिलं इनोलेप काय करायचं तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. यासाठी इंटरनेटची आवश्यकता लागेल, तर इंटरनेट तुमच्या पीसी वरती असणं गरजेचं आहे. सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इनोलप क्रिएट झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न सॉल्व्ह झाला. दुसरा प्रश्न असा आहे, डॉक्युमेंटमध्ये PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी कशाचा वापर कसा, म्हणजे एक्सपोर्ट समजा आता हे डॉक्युमेंट दिलं आपल्या समोर, तुम्हाला जर वाटलं की PDF मध्ये आता एक्सपोर्ट करायचंय तर ते कसं करायचं, फाईलमध्ये जायचं, एक्सपोर्टला क्लिक करायचं, क्रिएट PDF ला क्लिक करायचं आणि इथं काही नाव वगैरे द्या तुमचं जे काही द्यायचं असेल ते, आणि त्याला पब्लिश करा. पब्लिश केल्याच्या नंतर एक PDF काय होईल, 100% तयार होईल अशा पद्धतीचं. तर त्याला मी क्लोज करतो परत एकदा आणि सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे तोही प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होईल. दिलेलं डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवर पोर्टफोलिओ फोटोग्राफ या नावानं सेव्ह करायचं आहे. सेव्ह डॉक्युमेंट करता यावं यासाठीचा हा प्रश्न दिलेला आहे. तर मग आपल्याला फाईलमध्ये जायचंय, सेव्ह टॅबला क्लिक करायचं, ब्राउज बटनाला क्लिक करायचं. तुम्ही डॉक्युमेंटमध्ये सेव्ह केलं तरी चालतं, पण प्रोसेस सांगितली त्या पद्धतीने आपण डेस्कटॉपला क्लिक करतोय. इथं आणखीन काही वेगळं नाव द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता आणि सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. माझ्याकडे ती फाईल ऑलरेडी सेव्ह होती म्हणून रिप्लेसचा ऑप्शन आला नसता आला नसता. अशा पद्धतीने त्याला पुढच्या प्रश्नावर आपण जातोय. मायक्रोसॉफ्ट उघडायचंय. जसं आता आपण इनोलप नावाचा टेम्पलेट सर्च केलं होतं ना, तसं आता ऑर्गॅनिक शेप्स नावाचं काय करायचं आपल्याला टेम्पलेट सर्च करायचंय. पण अगोदर वर्ड ओपन करून घेणे आहे तुम्हाला. वर्ड ओपन केलं की तुम्हाला काय करायचं आहे, ऑर्गॅनिक शेप्स दिसतंय का एवढंच कॉपी करायचं आहे. म्हणजे ऑर्गॅनिक शेप्स कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही पाहिजे तर तुम्ही टाईप करून घेऊ शकता. त्याला सर्च करायचंय आणि येणारं पहिलं इनोलप तुम्हाला क्रिएट करून घ्यायचंय. क्रिएट बटनावर क्लिक केल्याच्या नंतरच अशा पद्धतीने क्रिएट होईल. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तोही प्रश्न सॉल्व्ह झाला. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. एक नवीन ब्लँक डॉक्युमेंट उघडायचंय, म्हणजे वर्ड उघडायचं आणि त्याच्यामध्ये एक नवीन ब्लँक डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करून दाखवायचे. म्हणजे परत वर्ड उघडू आपण. वर्ड उघडल्याच्या नंतर आपल्याला फाईलमध्ये जायचंय, सॉरी फाईलमध्ये ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं, असं परत फाईलमध्ये जायचंय, न्यूला क्लिक करायचं, परत ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं. असं केल्यावर एक नवीन डॉक्युमेंट्स तयार होईल आणि तो प्रश्न पण व्यवस्थित सॉल्व्ह होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण गायडेड do it your सेल्फचे 5 प्रश्न सॉल्व्ह केले. यामध्ये आता काय झालं तर प्रोसेस पोलिओ आलेला आहे. प्रोसेस पोलिओ 1 मिनिटाचा असतो, समजा 1 मिनिटं, 2 मिनिटं, 4 मिनिटं, 10 मिनिटापर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करून तिथं दाखवू शकता प्रोसेस पोलिओमध्ये. ते तुम्हाला कंटिन्यू करायचंय. प्रोसेस पोलिओवरती तुम्ही जे काही शिकला त्याची प्रॅक्टिस करून तुम्हाला दाखवायची. आता मी डायरेक्ट सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सवरती जातोय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे पहा, बाजूला जर क्लिक केलं तर आपले चान्स जातात, हे तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतील. पहिला प्रश्न आपण घेऊ. चांगली रंगसंगती वापरणे खूप महत्वाचे असते, म्हणून आपल्याला काय करायचंय, युजेस फॉर IT various इंडस्ट्रीला standard blue colour द्यायचा आहे. आता पहा मी एक साईडला क्लिक करतो ना, तर इथं माझे ऑप्शन जातात. पाहिजे इथं एक चान्स गेला माझा, आहे की नाही. मग डायरेक्टली आपण काय करू, उत्तरावरती जाऊ, म्हणजे त्या कलरला क्लिक करायचंय आणि इथं ब्ल्यू कलरला क्लिक करायचंय.
म्हणजे प्रश्न जर व्यवस्थित सॉल्व्ह केला तर असा मेसेज येईल आणि थोड्या टाळ्या पण वाजतील तुमच्यासाठी, आहे की नाही. परत स्टार्ट करू आपण त्या ठिकाणी. वाचणाऱ्याला मजकूर वाचता आला पाहिजे, यासाठी आपल्याला काय करायचे, ती साईज 20 करायची. आता शब्दाची साईज जर 20 करायची असेल तर आपण कसं करतो, तर त्या साईजवर जातो आणि 20 वरती क्लिक करू. प्रश्न बरोबर आला की असा मेसेज येणार म्हणजे येणार. पुढच्या 3 नंबरच्या प्रश्नावर आपण जातोय. त्याचं म्हणणं काय आहे प्रश्नाचं, जेव्हा एखादे प्रोफेशनल डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करता तर तेव्हा टेक्स्ट मार्जिन समान पद्धतीने विभागली गेली पाहिजेत, म्हणून निवडलेला पॅराग्राफ जस्टिफाय करायचा आणि लाईन स्पेसिंग 1.0 एवढं करायचं आहे. तर इथं जस्टिफाय नावाचा ऑप्शन दिला, त्यावरती क्लिक करायचंय आणि त्याच्याच पुढे लाईन स्पेसिंगला जायचंय, 1.0 करायचं. जसा जसा प्रश्न होईल ना ते कलर ग्रीन होईल आणि ऑरेंज प्रश्न घेत जाईल तो. आता पुढचा प्रश्न काय, text effect or easily visibly enhance, इनहान्सच्या पुढे your documents and presentation, therefore apply the text effect shadow inner tops. आता बघा इथं टेक्स्ट इफेक्टचा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं, शॅडोवरती क्लिक करायचं. बघा इथं इनर मध्ये टॉप इनर त्याला घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न, position and formatting text the document must readable enough for the user so change. म्हणजे चेंज केस आपल्याला बदलायचं आहे. पाहिजे इथं चेंज केसचा ऑप्शन दिलेला आहे, इथं अप्पर केस करायचं, फक्त एवढंच करायचं आहे. म्हणजे वाचायला जास्त वेळ लागतो पण सोडवायला लागत नाही. परत आता 6 नंबरचा प्रश्न घेतोय आपण की use bold fonts emphasis highlights. तर ज्याला हायलाइट केलं त्याला आपल्याला बोल्ड फॉन्ट घ्यायचा आहे, तर सिलेक्ट टेक्स्ट इथं बी दिलेलं आहे पाहिजे, इथं बोल्डवर क्लिक करायचं फक्त. 7 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. इथे यांनी सांगितले हेडिंग स्टाईल्स. आता इथे ही हेडिंग स्टाईल दिलेली आहे, यामधली कोणती स्टाईल घ्यायची, तर नॉर्मल स्टाईल घ्यायची. आणि शेवटचा प्रश्न आपण घेतोय की अलाइन टेक्स्ट फॉर पॅराग्राफ्स, जो पॅराग्राफ सिलेक्ट वगैरे केला त्याची अलाइनमेंट बदलायची आहे, तर systematic look therefore align selected text to center. इथं सेंटरचं अलाइनमेंट दिलेलं आहे, जसं पहिले जस्टिफाय केलं होतं, आता इथं सेंटरला क्लिक करायचं. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे 8 प्रश्न तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेले असेल. आता आपण एंड एक्झाम बटनावरती क्लिक करून याला कन्फर्म करतोय. त्यानंतर पुढे जातोय आपण सेशन कम्प्लिशनच्या टेस्टला, लास्ट ऑप्शनला स्टार्ट एक्झाम बटनावर क्लिक करू. युजर इंटरफेस अशा ऍप्लिकेशनचा भाग आहे जो वापरकर्त्याला प्रोग्राम नियंत्रित करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी. अगदी बरोबर याचं उत्तर आपल्याला द्यायचंय. रिकामी जागा अधिकची माहिती किंवा रिक्वेस्ट इनपुट पुरवतात. डायलॉग बॉक्सेस असतात, डायलॉग बॉक्सेसला क्लिक करायचं. 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. या प्रकारच्या सॉफ्टवेअरचे वर्णन इंडिव्हिज्युअल सॉफ्टवेअर म्हणून असं केलं जातं, त्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असं बोललं जातं. ऍप्लिकेशन त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं होतं. या प्रकारचे सॉफ्टवेअर बनवून तांत्रिक तपशील हाताळण्यासाठी अंतिम वापरकर्ता ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि कम्प्युटर हार्डवेअर यांच्यात काम करत असतं, याला सिस्टम आपण असं बोलत असतो. सिस्टम या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे.
अशा पद्धतीनं सेशन कंप्लीशन सुद्धा आपण कंप्लीट केलंय 11 नंबरचं सेशनचं. तुम्हाला 11 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 12 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.